आचारसंहितेच्या बाबतीत केंद्रीय लोकसेवा आयोगाप्रमाणेच राज्य निवडणूक आयोगाच्या सूचना सूचना प्राप्त झालेल्या आहेत. त्या अनुषंगाने प्रचार प्रसार करताना आपण प्रचाराची पातळी ही चांगली पातळी बाळगली पाहिजे. कोणाचे चारित्र्य हनन होऊन त्यांचा अपमान होणार नाही अशा पद्धतीचे वक्तव्य नसले पाहिजेत. धार्मिक स्थळांचा वापर किंवा शासकीय स्थळांचा वापर प्रचार प्रसारासाठी करता येणार नाही. गेस्ट हाऊसचा वापर प्रचार प्रसारासाठी करता येणार नाही, याची दक्षता घेतली पाहिजे. प्रचार सभास्थळं निश्चित करून ते सभास्थळं सर्वांना समप्रमाणामध्ये उपलब्ध होतील, वाटप होतील, या बाबतीत सुद्धा दक्षता घेतली जाणार आहे. नगरपालिका हद्दीपुरती आचारसंहिता लागू जरी असली तरी पण नगरपालिकेला जो काही लागून असलेला ग्रामीण भाग आहे त्या भागामध्ये सुद्धा कुठल्या प्रकारचे आश्वासनं दिली जाणार नाहीत, विकास कामाचे भूमिपूजन केले जाणार नाहीत, त्याची उद्घोषणा केली जाणार नाही. त्यानंतर <clears throat> कुठल्याही प्रकारचं निवडणुकीच्या दरम्यान प्रचार करताना आचारसंहितेचा भंग होणार नाही आणि भारतीय न्यायसंहिताखाली कुठल्या प्रकारचं दुर्वर्तन होणार नाही, कुठल्या प्रकारची करप्ट प्रॅक्टिस कोणाकडूनही केली जाणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यावी. संपूर्ण जिल्ह्यामध्ये आचारसंहितेचे पालन आणि त्याची देखरेख करण्यासाठी जबाबदारी जिल्हाधिकारी आणि संबंधित नगरपालिका यांच्या मुख्याधिकारी यांच्यावरती आहे. त्यासाठी स्वतंत्र कक्ष नेमला जाईल, त्या कक्षामार्फत सगळी कारवाई केली जाईल. पोलीस विभागांच्या मार्फत जी काही सभा आहेत त्या सभांसाठीच्या परवानग्या असतील, लाऊडस्पीकरच्या परवानग्या असतील, वाहनांच्या परवानग्या असतील, त्या वाहनांच्या परवानग्या, सभांचे नियम, मिरवणुकांचे नियम, सामान्य जनतेच्या जीवनामध्ये कुठलाही व्यत्यय येणार नाही अशा पद्धतीने त्यांचं वागणूक असली पाहिजे आणि त्या सगळ्या गोष्टीचं पालन जे आहे ते आमच्या पोलीस विभागामार्फत ते केलं जाईल. कुठल्याही शासकीय कर्मचाऱ्याला सुद्धा प्रचार प्रसार याच्यामध्ये भाग घेता येणार नाही, याबाबतही सर्वांना अवगत केलं जाईल. त्याबाबतही सर्वांना त्याप्रमाणे सूचना दिल्या जातील. एकंदरीत आचारसंहितेचं काटेकोरपणे पालन होईल याबाबतची सर्वतोपरी दक्षता आपल्या जिल्ह्यामध्ये घेतली जाणार आहे.
निवडणुकीच्या दृष्टीने आता निवडणूक जाहीर झाल्या, काय नेमकी प्रशासनाची तयारी आहे थोडक्यात सांगा.
काल दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्य निवडणूक आयोगाने पत्रकार परिषद घेऊन राज्यामधील नगरपालिकांच्या, नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर केलेल्या आहेत. त्या अनुषंगाने रायगड जिल्ह्यातील दहा नगरपालिकांच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. त्यामध्ये अलिबाग, पेण, उरण, मुरुड, रोहा, कर्जत, माथेरान, श्रीवर्धन, महाड या दहा नगरपालिकांचा समावेश आहे. या दहाही नगरपालिकांमध्ये एकतर सर्व दहा नगरपालिकेसाठी थेट दहा नगराध्यक्ष यांची निवडणूक घेतली जाईल. त्याचबरोबर वार्डा वार्डामध्ये जे काही निवडून द्यायचे नगरसेवक आहेत त्यांची निवडणूक घेतली जाईल. त्यामुळे या निवडणुकीत मतदारांना एका मतदान प्रक्रियेमध्ये एकापेक्षा अधिक मतदान करावे लागतील. एक नगराध्यक्षासाठी मतदान करावं लागेल आणि यथास्थिती दोन किंवा तीन त्या नगरसेवकांसाठी मतदान करावं लागेल. ही निवडणूक निर्भयपणे पार पडण्यासाठी आदर्श आचारसंहितेची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. त्याप्रमाणे आमची सर्व यंत्रणा सज्ज आहे. काल दिनांक चार नोव्हेंबरपासूनच आचारसंहिता लागलेली आहे. त्याप्रमाणे आम्ही आमची कारवाई चालू केलेली आहे. जिल्ह्यामध्ये एकूण दहा नगरपालिकामध्ये दोन लाख सदोतीस हजार पाचशे तीन मतदार या मतदान प्रक्रियेत भाग घेतील. तीनशे आठ मतदान केंद्रे आपण निश्चित केलेली आहेत आणि या तीनशे आठ मतदान केंद्रावरती साधारणपणे राखीवसहित सोळाशे मतदान अधिकारी कर्मचारी काम करतील. त्यामध्ये आणखी पोलीस फोर्स हा वेगळा असेल. निवडणूक प्रक्रियेमध्ये पोलीस फोर्स आणि निवडणूक कंडक्ट करणारी यंत्रणा आणि सर्व स्टेक होल्डर्स यांच्या सहभागाने ही निवडणूक अतिशय निर्भय आणि भयमुक्त वातावरणामध्ये पार पडेल या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करत आहोत. या निवडणुकीसाठी आज आम्ही पहिली पत्रकार परिषद घेतलेली आहे. उद्या आम्ही राज जिल्ह्यातील सर्वच राजकीय पक्षांच्या बैठका घेणार आहेत. त्यानंतर आचारसंहितेची अंमलबजावणी करणाऱ्या ज्या यंत्रणा आहेत त्यांची आम्ही उद्या बैठक घेणार आहोत. त्याचबरोबर निवडणूक यंत्रणा राबवणारे जे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी आहेत आणि त्या अनुषंगिक काम करणारे इतर विभागाचे अधिकारी आहेत त्यांची पण उद्या आम्ही मिटिंग ठेवलेली आहे. या सर्व मिटिंगा शेड्यूल केलेल्या आहेत. या सर्व मिटिंगा घेऊन आम्ही सर्व यंत्रणा गिरप करणार आहोत. उद्या औपचारिकरित्या निवडणूक कार्यक्रम जाहीर केला जाईल आणि या निवडणूक कार्यक्रमाच्या नंतर दहा तारखेपासून उमेदवारांना आपले नामांकनपत्र दाखल करता येतील. नामांकनपत्र दाखल करण्याची शेवटची तारीख सतरा नोव्हेंबर असेल. छाननीचा जो दिनांक आहे तो अठरा नोव्हेंबर आहे आणि ज्या ठिकाणी अपील दाखल नाही अशा ठिकाणी एकवीस नोव्हेंबरला तीन वाजेपर्यंत नामनिर्देशनपत्र वापस घ्यायची मुदत असेल. ज्या ठिकाणी अपील असेल नामनिर्देशन पत्राच्या निर्णयाविरोधात त्या ठिकाणी माघार घेण्याची मुदत ही पंचवीस नोव्हेंबर असणार आहे. मतदानाचा दिवस दोन डिसेंबर आहे आणि मतमोजणीचा दिवस हा तीन डिसेंबर आहे. आम्ही सर्व यंत्रणा सज्ज आहोत. मतदान केंद्राची पाहणी केलेली आहे. मतदान केंद्रावरती मतदारांना लागणाऱ्या मिनिमम ज्या काही सुविधा असतात त्या आम्ही द्यायचा प्रयत्न करत आहोत. दिव्यांग बांधवांसाठी लागणाऱ्या व्हीलचेअर्स असतील, त्यांच्यासाठी लागणारे रॅम्प असतील ते केले जातील. पिण्याचे पाण्याची व्यवस्था, सावलीची व्यवस्था, स्तनदा मातासाठी स्वतंत्र रूम, या सगळ्या गोष्टी आम्ही या निवडणुकीमध्ये उपलब्ध होतील यासाठी प्रयत्न करत आहोत. निवडणूक कामावरती नेमणारे सर्व जे कर्मचारी आहेत त्यांना आम्ही सन्मानपूर्वक वागणूक देणार आहोत. त्यांना कुठल्या प्रकारची दुय्यम वागणूक दिली जाणार नाही, त्यांचा कुठल्या प्रकारचा अपमान, त्यांचा कुठल्या प्रकारचा उपमर्द होणार नाही याची सर्वतोपरी काळजी घेतली जाईल. त्यांना चांगल्या पद्धतीचं जेवण मिळेल, वेळेवरती पाणी मिळेल आणि त्यांना मतदान केंद्रावरती सुद्धा स्वच्छ आणि चांगलं ठिकाण त्यांना राहायला असेल, त्यांना चांगल्या सुविधा राहतील याची सर्व आम्ही दक्षता घेणार आहोत. सर्व पक्षांना, सर्व जनतेला आमची विनंती आहे की आपण या रायगड जिल्ह्यातील दहा नगरपालिकांच्या निवडणुका अतिशय पारदर्शक पद्धतीने, भयमुक्त वातावरणामध्ये आणि चांगल्या पद्धतीने पार पाडू. अशा पद्धतीने आपण या निवडणुकीला सामोरं जाऊ एवढी मी या सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.